संजय हा एक लहानपणचा माझा मुलगा आहे, त्याला मुलगा मानत होते. आणि आता तो काय द- काय सभापती,
नाही नाही, मी आता कार्यकर्ता सामान्य.
बरं, एक सामान्य कार्यकर्ता म्हणून झाला असेल, पण त्यांनी जे आजी आजोबा सर जे सांगितलं प्रवचन, ते मला खरंच मनापासून आवडलं. मी एक सामान्य स्त्री आहे, शाळेमध्ये पिऊनचं काम करते आणि धुणं भांड्याची कामं करते, पण मला खरंच त्यांचं कौतुक करायचं आहे.
एक एक मग मी थांबवतो तुम्हाला. अं, ह्या ज्या अ, आई आहेत, म्हणजे मी साधारणतः म्हणजे आमच्याकडे तुम्ही काम करायच्या आणि मला साधारणतः मी तेव्हा बारावीला असो, बारावी दहावीला होतो तेव्हापासून, म्हणजे एम पी गेटला राहायला होतो तेव्हापासून तुम्ही यायच्या आणि तेव्हापासनं तुम्ही काम करता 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 मी यांनी मला जाऊन बघितलेलं आहे.
हं. हो.
आणि आता सुद्धा ह्या काम करताय. आता आम्ही जुनं घर तिथे राहता तुम्ही, बरोबर, त्या बिल्डिंगमध्ये.
हां.
आणि तो प्रवास म्हणजे गेले तीस वर्ष तुम्ही मला बघताय. आणि आता त्या इथे कार्यक्रम आला, इथं आल्या होत्या आज, आज लक्ष्मीपूजन आहे, त्यामुळे मला आनंद झाला की तुम्ही इथे येऊन बसलात.
जास्त. अरे मला उशीर झाला म्हणून मला वाईट वाटत होतं, पण मी इथे आले त्यावेळेला मी त्या दादांना विचारलं, कार्यक्रम नाही म्हणे, काहीतरी हे आहे.
हां, पण तुम्हाला कसं वाटलं आजी आजोबांचं आहे?
खरंच मला फार कौतुक, म्हणून मी म्हटलं हे उघडं असेल कोणी दिसेना, पण आवाज ऐकला म्हणून मी आत, आणि त्यासाठी मी वाचन सोडलं, पुस्तक मी वाचायला घेतलं.
हम्म.
हे बघ, तर म्हटलं तिकडे जाऊन वेळ असेल त्याला वाचेन.
स्वामींचं आहे वा, स्वामींचं पुस्तक आहे ते.
हं. मी रोज वाचते, मी सकाळी वाचते त्यावेळेला मी आंघोळ केली की पहिलं ते, बाकी पुस्तक मी म्हटलं गणपतीचं वगैरे ठेवते बाकी.
तुमचा मुलगा येतो आमच्याकडे, मुलगा
हं.
नाही नाही, तो आता
नातू.
नातू नातू नातू
हं.
बँकेत आहे ना, डीएनएस ला.
हा नातू बँकेमध्ये, हा टी जी एस बी ठाणे जन
हां.
नाही, डीएनएस मध्ये.
नाही, डिनेसमध्ये.
डोंबिवली नागरी सहकारी बँकेत कामाला आहे ना.
हां.
हा, चांगलं चांगलं.
हं. तर मी त्यासाठी मुद्दाम ते ठेवलं आणि म्हटलं हा जर भेटला तर त्याचं मी कौतुक करावं म्हटलं. एक माझ्या समोरची आहेत ना, ही तर माझ्या रेश्मा बरोबरची अमृता.
हो, सुवर्णा.
सुवर्णा सुवर्णा सुवर्णा. नाही ठीक आहे,
सुवर्णाच एक.
अमृता बरोबर.
तुम्ही आलात आम्हाला बरं वाटलं खरंच चांगलं.
तर मी ना सकाळी.